नमस्कार मित्रांनो, आजची स्टोरी काहीतरी वेगळी, काहीतरी विचित्र आहे आणि खूप खूप म्हणजे खूपच डेंजरससुद्धा आहे. एक विवान नावाचा मुलगा होता जो की बाहेर देशामध्ये राहत होता आणि बाहेर देशामध्ये तो जॉब करत होता. त्याला जॉब अशी होती की बाहेर कुठं खदानी चालू असतील तर तिथं जाऊन त्याला सर्वे करायचा असतो. अशा प्रकारचा त्याचा जॉब असतो. त्याचे आई वडील इकडं आपल्या देशामध्ये राहत होते आणि तो बाहेर देशामध्ये काम करत होता. मग एकदा त्याची आई त्याला फोन करते आणि बोलते की बाबा ये सण आहे, थोडासा राहा, कारण की विवान दोन वर्ष झाले होते बाहेर देशामध्ये जाऊन बसला होता, तो गेलाच नव्हता घरी एकदा पण. जे काय बोलणं वगैरे व्हायचं ते सगळं फोनवर, व्हिडिओ कॉलवरच बोलणं व्हायचं. आता विवान इकडून तिकडून सुट्टी काढतो आणि आपल्या घरी जातो. घरी गेल्याच्या नंतर तो दोन चार दिवस तिथं राहतो आणि दोन चार दिवसाच्या नंतर विवानला एक पत्र भेटतं. त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं असतं की विवान, तू आमच्या घरी ये, थोडासा कार्यक्रम आहे, तुझ्या चुलत भावाला तुझ्याशी थोडंसं इम्पॉर्टंट बोलायचं आहे. आता जे पत्र आलं होतं ना ते त्याच्या चुलत्याच्या घरून आलं होतं. आता विवानच्या घरामध्ये प्रॉब्लेम अशी होती ना की विवानचे वडील आणि त्याचा चुलता हे दोघंजण एकमेकांना बोलत नव्हते, पण विवानची काकू आणि विवानची आई ह्या दोघीजणी एकमेकीच्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या. तर जे विवानचे वडील होते ते अगोदरच एक्सपायर झाले होते. त्या कारणामुळं विवानची जे काकू आहे ती तिच्या आईला बोलायची, चलायची, यायची, जायची. आता तिचं जे घर होतं ना ते थोडंसं गावाच्या बाहेर होतं, म्हणजे शहराच्या बाहेर होतं. आणि जे विवानची आई होती ती शहरामध्ये राहत होती. तर विवानला ते पत्र भेटल्याच्या नंतर तो विवानच्या विवान आपल्या आईला सांगण्यासाठी जातो. तर आई म्हणते की बाबा जा, आला असेल तर भेटून ये. पण विवानची आई म्हणते की माझ्याजवळ मोबाईल आहे, मग पत्र का पाठवलं तुला? म्हणजे हे थोडंसं विचित्रपणाने वाटतं ना. तर मग विवान म्हणला की ठीक आहे, बोलायचं असेल त्यामुळं फोनवर बोलता नसेल येत, त्यामुळं त्यांनी पत्र पाठवलं असेल. काही माणसं असतात ना की बाबा बोलावं कसं बोलावं कसं, मग टेक्स्ट मेसेज करून टाकायचा की बाबा जे होईल ते होईल, अशा प्रकारे त्यांनी पत्र वगैरे लिहिलं असेल. अशा हिशोबाने विवान त्याच्या आईला बोलतो. मग विवानची आई म्हणते की ठीक आहे जा, पण तुला रस्ता माहिती आहे का? विवान बोलतो की हां, या पत्रामध्ये दिलेलं आहे, तर ते मी इंटरनेटवर सर्च करतो, म्हणजे मॅपवर सर्च करतो आणि त्या ठिकाणावर जातो. विवान आपली गाडी काढतो, गाडीमध्ये बसतो आणि त्या ठिकाणावर निघतो, म्हणजे का आपल्या शहराच्या बाहेर निघतो. शहराच्या बाहेर निघल्याच्या नंतर तो आपल्या मोबाईलचा मॅप काढतो, मॅपमध्ये तो ॲड्रेस टाईप करतो, पण मॅपमध्ये तो ॲड्रेस दाखवतच नाही. मग विवान इकडे विचार तिकडे विचार, त्या जाग्यावर जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला ती जागा सापडत नाही. नंतर तो थोडंसं डोकं लढवतो आणि विचार करतो की आपण या जाग्यावर आहे, तर या जागेवरून माझ्या काकाच्या घराचा जो ॲड्रेस आहे तो या जागेवर येईल. म्हणजे तो एक पेपरावर थोडासा रस्ता बनवल्यासारखा अंदाज अंदाज तो काढतो.
आणि त्या पद्धतीने तो त्या घरापाशी जातो. आता तो ना अशा ठिकाणावर जातो की आसपास कुठलेही घरं नसतात, नाही कुठलं गाव असतं, नाही कुठलं शहर असतं, जास्त माणसंही दिसत नाहीत. आणि तो ज्या रस्त्यानं समोर समोर जात होता तो रस्ता देखील थोडासा विचित्रच होता. आणि अचानक त्याच्या मोबाईलमध्ये ज्या ठिकाणावर विवानला जायचं असतं त्या ठिकाणाचं लोकेशन दिसायला लागतं आणि एक रस्तासुद्धा दिसायला लागतो त्या गुगल मॅपमध्ये. विवान एकदम फ्री झाला. त्याला वाटलं की वा, आता तर बघायचं कामच नाही, गुगल मॅप चालू झाला, रस्ता दाखवतोय, आता तर आपण सरळ थेट आपल्या काकाच्या घरी. आणि विवान खुश होता बरं का. इतक्या दिवसाची जी फळी होती, जे भांडण होतं ते आता मिटणार होतं. कारण की विवानचा जो चुलत भाऊ आहे त्यानं विवानसाठी पत्र लिहिलं होतं की बाबा आमच्या घरी एक कार्यक्रम आहे आणि मला तुझ्याशी काहीतरी इम्पॉर्टंट बोलायचं आहे, असं त्या विवानपाशी पत्र आलेलं होतं. विवानला वाटलं की बाबा चला ठीक आहे, भावकी एक होतीये, त्यानिमित्तानं आपला परिवार एक होतो, मोठा होईल, बोलणं होईल. त्या हिशोबानं विवान फार खुश होता. मग त्या मॅपच्या हिशोबानं ज्या जागेवर ते लोकेशन होतं त्या जागेवर विवान आपली गाडी नेऊन थांबवतो. इकडे तिकडे बघतो तर काहीच नसतं, एकदम एकदम असं शांत वातावरण असतं, झाडं झुडपं असतात आणि काय असा मोठा रोडसुद्धा नसतो, एकदम नॉर्मल असा रोड असतो, एकदम खेडपी टाईपमधला रोड असतो ना, तो अर्धवट फुटलेला असतो, तशा प्रकारचा तो रोड असतो. तो उभा राहतो, बघतो तर समोर रोड नाही, रोड संपलेला असतो, घरही काही दिसत नव्हते तिथं, गावही दिसत नाही, कुठं शहरही नाही, कोणता माणूसही नाही ज्याला विचारावं त्याला म्हणून. मग तो थोडासा विचार करतो आणि म्हणतो की यार बहुतेक रस्ता चुकला आहे आपला आणि जे गुगल मॅप आहे यानं थोडंसं चुकीचं दाखवलं आहे. त्यामुळं तो काय करतो, आपल्या गाडीमध्ये बसतो आणि गाडी जेच कलवणार की विवानच्या कानावर आवाज येतो कोण्यातरी बाईचा. मग विवान गाडीच्या खाली उतरतो आणि जिकडं आवाज येतोय ना तिकडच्या दिशेनं बघण्याचा प्रयत्न करतो. थोडीसे झाडं वगैरे होते, तिथून तो चलत चलत थोडासा समोर गेला. त्याला वाटलं की इथं विचारावं की बाबा हे हे घर कुठं आहे म्हणून. तर दोन चार झाडं होते, दोन चार झाडाच्या समोर गेलं की त्याला एक घर दिसतं. घर एकदम नॉर्मलसं बांधलेलं असतं. त्या घराच्या अवतीभोवती सगळं जे नेचरचे वेलं वगैरे राहतात ना, तशा प्रकारचे वेलं होते त्या घरावर चढलेले, फुलं वगैरे, वेलं वगैरे. आणि त्या घराच्या दरवाजामध्ये एक महिला उभी होती आणि ती महिला विवानला हाक मारत होती, विवान विवान अशा प्रकारे. आता विवान कन्फ्यूज झाला की यार मला हे घर दिसलं नाही, त्या महिलेला मी कसा दिसलो. मग विवान त्या घरापाशी जातो, तिथं गेल्याच्या नंतर बघतो तर तिच्यासमोर तिचा म्हणजे त्या त्याच्यासमोर तिची काकू उभी असते, त्याची काकू उभी असते. विवान तिला बघितलं की खुश होतं, त्याची काकू एकदम गोड स्माईल दिलेली असते तिच्या काकू त्याच्या काकूने. तर त्याची काकू म्हणते, विवान तुला किती वेळेस हाका मारते, तू त्या रस्त्यावर काय करतोयस, इकडे गाडी आण ना. विवान म्हणतो, अगं काकू मला तू दिसलीच नाही आहेस.
तिथं उभं राहिलो, बघितलं तर काहीच दिसत नव्हतं इकडे या एरियामध्ये. कुठलं ना घर आहे, कुठलं ना गाव आहे, कुठले माणसं आहेत, फक्त तुझं एकल्याचंच घर आहे. असं कसं राहता तुम्ही? विवानची काकू म्हणते तुला सांगते नंतर, तू पहिले इकडे ये. विवान म्हणतो की हां ठीक आहे, मी गाडी घेऊन येतो, रस्ता सांग. मग त्याची काकू त्याला रस्ता दाखवते आणि विवान आपली गाडी चालू करून त्या घरासमोर घेऊन येतो. घरासमोर आल्याच्यानंतर विवानचे काकासुद्धा येतात पाठीमागून. दोघंही म्हातारे असतात, काय फारसे वय असं कमी नसतं त्यांचं, फार म्हातारे झालेले असतात. विवानचा जो आ, काका असतो तो काठी टेकवत टेकवत घराच्या बाहेर आलेला असतो आणि विवानची जी आजी असते ती आपल्या कमरेवर हात देऊन घराच्या समोर अशी उभी राहिलेली असते. तो विवान गाडीच्या खाली उतरतो, त्यांच्याकडे जातो, त्यांना बोलतो. काकूच्या तोंडावरचं हसणं, काकाच्या तोंडावरचं हसणं हे बघून विवानला फार चांगलं वाटलं. विवानला वाटलं की आता सगळं जे काय आहे ते एकदम आता नॉर्मल होणार आहे. कारण की कसं आहे ना, आपल्या घरामध्ये जर भांडणं असतील आणि ते भांडणं खूप वर्षानुवर्ष चालली असतील आणि अचानक ते मिटत असतील ना, तर आनंद होतो. तसं विवानला वाटलं की बाबा चला जाऊ द्या, सोडून द्या, फळी मिटली आहे. विवान घरामध्ये जातो तो विवानच्या नाकामध्ये ना एक अलगच स्मेल येते. एक अशी अशी स्मेल की ती नॉर्मली कोणत्या परफ्यूमची येत नाही ना, काही सलडे त्याची येत नाही, म्हणजे कशाची स्मेल तशी येत नाही, तशी स्मेल विवानला यायला लागली. विवान त्याच्या काकूला विचारतो की काकी हा वास कसला येतोय? त्याची काकू म्हणते की काही नाही, ते एक आमची रूम आम्ही धुतलेली नाही आहे बऱ्याच दिवसापासून, तिचा दरवाजा उघडा असेल. त्याचे काकू त्याच्या काकाला म्हणते की अहो जा, तो दरवाजा लावून घ्या. त्याचे काका जातात आणि तो दरवाजा लावतात. तो लावल्याच्या नंतर ही स्मेल पूर्णपणे क्लोज होऊन जाते. मग विवान त्याच्या काकूला म्हणतो की काकू दादा आला नाही. त्याची काकू म्हणते की तो थोडा बाहेर गेला कामानिमित्तानं, येईलच, बस ना तू बस. विवानला चहा पाजतात, त्याच्यासोबत गप्पा मारतात. आता विवान तिथं बारा ते साडेबारा वाजता दिवसाच्या गेलेला असतो आणि आता त्याला गप्पा मारत मारत बोलत बोलत इकडच्या तिकडच्या गप्पा असतात ना, काकाच्या, काकूच्या, आजीच्या, आज्याच्या, लहानपणच्या गप्पा, ह्या मारत मारत बराच वेळ झालेला असतो. बारा वाजता विवान तिथं गेलेला असतो. आता त्याला चार वाजलेले असतात तिथं जाऊन, तरी पण त्याचा चुलत भाऊ आलेला नसतो. आणि तो विवान पुन्हा आपल्या आई त्या काका काकूला विचारतो की दादा अजून आला नाही, किती वेळ लागेल? त्याची काकू म्हणते की येईल येईल, थांब थांब थोडासा येईल. मग विवान म्हणतो की वेळ जर लागत असेल ना तर मी येतो, कारण की घरी आई एकलीच आहे आणि मग आता इतका वेळ इथं घातला आहे तर थोडा वेळ मी माझ्या आईसोबत पण घालवतो, कारण की मला दोन दिवसाच्या नंतर जावं लागणार आहे, माझं काम आहे. पुन्हा गेलो की माझं लवकर येणं होईल किंवा न येणं होईल याची गॅरंटी सांगता येत नाही. आता जी विवानची काकू काका आहेत ते म्हणले की अरे थांब थोडंसं जेवून जा. विवान म्हणलं की ठीक आहे करा लवकर. मग ते जेवायला करतात, विवानला जेवू घालतात आणि जेवता जेवता ते बोलण्या बोलण्याच्या नादानादामध्ये बराच वेळ होतो. जेवण झाल्याच्या नंतर पण विवान आणि विवानचे काका चेस खेळतात. चेस खेळता खेळता अजून वेळ होतो. रात्रीचे आठ वाजतात. मग जो विवान आहे तो थोडासा विचित्र पद्धतीने त्याच्या मनामध्ये अशी एक नि भीती निर्माण होते आणि त्याला असं वाटायला लागले की इथून मी कधी जाऊ आणि कधी नाही. कारण की आता जे आठ वाजलेले असतात रात्रीचे, त्यावेळेस विवानचे जे काका आहेत ना ते त्याच्याकडे थोडा विचित्र नजरेनं बघायला लागले आणि विवानची काकूसुद्धा साईडला उभी राहून विचित्र नजरेनं बोलायला लागले. विवान जो पण बोलतोय ते समोरचे ऐकून नुसते स्माईल करतायत. आता इमॅजिनेशन करा, आपण एखाद्या माणसासोबत बोलायला होतो, एकदम नॉर्मली बोलतोय आणि अचानक काही वेळाच्या नंतर आपण त्याला बोलतो की काय काका मस्त आहे का, अजून काय प्रॉब्लेम वगैरे नाही का? समोरचा माणूस नुसता आपल्याकडे बघून हसतोय, नाही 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 काहीच नाही, अशा प्रकारचा. मग थोडं विचित्र वाटतं ना. तर मग विवानला वाटलं की यार आपण आता निघायला पाहिजे. त्यांना घडीमध्ये टाईम बघितला, आठ वाजले. तो म्हणला की काकू अजून दादा आला नाही आहे, मी मी निघतो. तो गडबडीनं उठला, दरवाजाच्या बाहेर निघाला. दरवाजाच्या बाहेर निघाल्याच्या नंतर त्याची जी काकू काका आहेत ते म्हणले की विवान विवान थांब, इतकं गडबडीनं जातोयस कुठं तू? तुला थांबायचं आहे ना आज? इतक्या दिवसाच्या नंतर आलाय, थोडासा मुक्काम करता येत नाही का? तू रात्री जाऊन तिथं काय करणार आहेस? जाऊन झोपणारच आहेस ना? विवान म्हणला की नाही, माझी आई एकली आहे, मला परवाच्या दिवशी कामावर जायचं आहे, मला तिच्यासोबत पण टाईम घालवायचा आहे, मी जातो, फक्त काय दीड घंट्या अर्ध्या दीड घंट्यामध्येचा रस्ता आहे तो, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत मी माझ्या घरी जातो, जाऊ द्या मला, मी जातो. मग जे विवानचे काका आहेत ते विवानवर धावतात. त्यांचे ते डोळे, त्यांचं ते बोलणं, त्याचं ते होटाळी आहे ती पूर्णपणे चेंज झालेली असते. विवान मग तिथं थोडासा दबतो आणि विवानला वाटतं की बाबा जाऊ द्या, इतक्या दिवसाच्या नंतर आपले भांडणं मिटतायत, थांबा म्हणताय तर एक रात्र थांबायला काय प्रॉब्लेम आहे, आणि तसंही थांबू आपण. मग विवानचे जे काका आहेत ते असं बोलल्याच्या नंतर म्हणजे धावल्याच्या नंतर विवान असा विचार करून हो म्हणतो, मी थांबतो. मग थांबल्याच्या नंतर विवानचे काका आणि काकू ते घरामध्ये जातात आणि विवान त्यांच्या पाठीमागं घरामध्ये शिरतो. दरवाजा उघडाच असला, पण विवान घरामध्ये जाताना विवानला एक अशी गोष्ट दिसते जिला बघून विवान इतका भीतो आणि इतक्या स्पीडमध्ये त्या घराच्या बाहेर येतो, आपल्या गाडीमध्ये बसतो आणि स्पीडमध्ये गाडी चालू करून जसा आलाय त्याच्याहून कितीतरी जास्त पटीने स्पीडमध्ये वापस फिरतो. आता विवानचे काका काकू पाठीमागं आले आणि आल्याच्या नंतर म्हणतात की विवान अरे तुला रस्ता माहीत नाही, तू हरवशील. विवानच्या अंगाला पूर्ण घाम सुटलेला. विवानची गाडी समोर पळते, त्याचे काका काकू पाठीमागं पळत आहेत. काही वेळ असं चालत राहिलं, पण काही वेळाच्या नंतर विवान हायवेवर गेला आणि तिथं मात्र हे सगळं थांबलं. विवान आपल्या घरी आला. घरी आल्याच्या नंतर त्याला साडेनऊ पावणे दहाच्या जवळपास टाईम झाला होता. घरी आला, घराचे लाईट वगैरे बंद होते.
मग विवानला वाटलं की बाबा आई झोपलेली असेल. मग विवानने विचार केला की आईला उठवायचं नाही, आपण काय करू, पाठीमागच्या बाजूने जाऊ, जिकडून किचन आहे ना, किचनमध्ये एक दरवाजा होता, तो दरवाजा उघडूयात, त्याची चाबी विवानकडे होती, उघडूयात आणि आपण जाऊन मोकळ्यानं झोपी जाऊयात, जे काय झालेलं आहे ते सकाळी आपण आपल्या आईला सांगूयात. मग विवान घराच्या पाठीमागं गेला तर किचनमधले लाईट चालू होते. विवान किचनचा दरवाजा उघडतो आणि मधात जातो. गेल्याच्यानंतर बघतो तर त्याची आई त्या खुर्चीवर बसलेली असते. त्याची आई विवानला म्हणते की विवान, तू कुठे गेला होतास? विवान म्हणला की काका काकूच्या घरी. त्याची आई म्हणतील, तू खोटं का बोलतोयस, मला सांग ना तू कुठं गेला होतास, काका काकूचं कशाला निमित्त लावतोयस? विवान म्हणतोय, अगं हो, मी खरंच काका काकूच्या इथं गेलो होतो. मग त्याची आई मोबाईल काढते आणि त्याच्या काकूला फोन करते, तुमच्या इथं विवान आला होता का? त्याची काकू म्हणते की नाही, विवान तर आला नाही आमच्या इथे. मग विवान म्हणतो, अगं मी तिथंच होतो, गेलेला होतो मी तिथं, तिथं थांबलो होतो मी, बारा वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत तिथं थांबलो होतो मी. तिकडून विवानची काकू म्हणते की अरे तू गेलाच नाहीस, माझं खोटं वाटते ना, माझ्या शेजारीला विचार. मग विवान म्हणतो, अगं तुझ्या घराच्या शेजारी तर कोणतं घरच नाही आहे ना. विवानची आई विवानला म्हणते, तू काय पागल झालास का? जिथं तुझी काकू राहते ना तिथं बरेच शेजारी राहतात आणि ते पूर्ण शेजारी तुला ओळखतात, ती काय सुनसान जागेवर जाऊन राहत नाहीये. विवानला शॉक लागला. विवान म्हणतो की आई तू फोन ठेव, मी थोडासा फ्रेश होतो, जे झाले ते तुला सांगतो आल्याच्यानंतर. विवान जातो, थोडासा फ्रेश होतो, हातपाय वगैरे धुतो, बाहेर येतो, बसतो आईजवळ आणि आईला हा सगळा काही प्रकार सांगतो. मग त्याच्या आईला वाटतं की तू नेमका गेला कुठं होता, जर तू तुझ्या काका काकूच्या इथं गेला नव्हता तर. मग विवान आपला मोबाईलचा गुगल मॅप ओपन करतो आणि तिथं दाखवतो की बाबा मी या ठिकाणावर गेलो होतो म्हणून. त्याची आई म्हणते की या ठिकाणावर कोणीच राहत नाही, कोणीच जात नाही, तिथं घरही नाही, काहीच नाही, हे तुझ्यासोबत काय झालं होतं? तर विवानलाही समजलं नाही आणि त्याच्या आईलाही समजलं नाही. आणि विवानने जेव्हा त्या घरामध्ये शिरताना आता नंतर जे पाहिलं होतं, जे पाहून त्याला घाम सुटला होता, ती अशी वस्तू होती की जे विवानचे काका काकू होते ना, त्यांचे जे पाय होते ना ते चालता चालता उलटे झाले होते, वाकडे, जसं चकव्याचे पाय असतात तर तशा प्रकारचे उलटे झाले होते. आणि ते पाय पाहूनच विवान आपल्या गाडीमध्ये मागच्या मागच पळाला, बसला आणि निघाला. जेवढ्या स्पीडमध्ये त्याची गाडी होती ते त्याचे काका आणि काकू, जे काका त्याचा काठी घेऊन चालत होता तो जोरात त्याच्या गाडी गाडीमागं पळत होता. असला हा प्रकार घडला होता. आणि हा जो काय सगळा प्रकार आहे ना, सगळं त्याच्या आईला सांगतो. त्याच्या आई म्हणते की बाबा असं कुठं जात नको जाऊ, पुन्हा काय झालं तर अवघड व्हायचं. विवान त्याच्या आईला घेऊन दुसऱ्या दिवशीच बाहेर देशामध्ये जातो, पुन्हा इकडं येतसुद्धा नाही. त्याचं जे इथलं घर आहे तो सुद्धा विकून टाकतो आणि बाहेर देशामध्ये शिफ्ट होतो. तर आजची स्टोरी आपली इथंच संपली आहे.